हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे मटर बटाटा पालक. आपण वेगवेगळ्या पालकाची डाळ करतो, पालकाची सु सुकी भाजी करतो. आज मटर आणि बटाटा टाकून पालक करणार आहे. झटपट होणारी, चविष्ट आणि डब्यासाठी ते एकदम छान आहे. चला बघूया त्याच्यासाठी लागणारे साहित्य. हा कांदा घेतला आहे, बटाटा घेतला आहे, वाटाणा घेतला आहे, पालक धुवून कापून घेतली, हिरवी मिरची लसूण वाटून घेतलं आहे. आता आपण तेल तापत ठेवलं आहे, कांदा टाकूया. दोन मोठे कांदे घेतले, त्याच्यात कांदा भरपूर टाका, परतून घेऊया. आता छान आपला कांदा झाला आहे बघा. आपण याच्यात आता हिरवी मिरची लसूण वाटून टाकले ते टाकूया, परतून घेऊया आपण छान. बटाटे टाकूया, वाटाणे पण टाकूया, परतून घेऊया आपण. आता आपण याच्यात लाल मिरची आणि हळद थोडी टाकूया. एक टोमॅटो टाकूया, हलवून घेऊया. झाकण ठेवूया, काढूया आपण. मीठ टाकूया. त्याच्यात आता पालक याच्यावर टाकूया. हलवून घेऊ छान, झाकण ठेवूया, छान परतून घेऊया. छान झाली आहे बघा आता. तर रेडी आहे बघा बटाटा वाटाणा आणि पालकची भाजी. झटपट होते, डब्यासाठी एकदम छान आहे, एकदम चविष्ट अशी लागते ही भाजी. त्याच त्याच प्रकारच्या भाज्या करल्या तर आपल्याला कंटाळा येतो, तर तुम्ही ही नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तुम्ही मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा. Thank you, धन्यवाद.